मिरजेत छत्रपती जोशाबा विचार मंचतर्फे मोर्चा काढून केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा निषेध. परभणी घटना आणि सोमनाथ सूर्यवंशी खून प्रकरणी आरोपींना कडक कारवाई करण्याची मागणी. छत्रपती जोशाबा विचार मंच मिरज शहराच्या वतीनं परभणी येथे झालेल्या संविधानाच्या प्रतीची विटंबना, सोमनाथ सूर्यवंशी यांचा खून याच्या निषेधार्थ आज मिरज प्रांत अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात झाली. शहरातील विविध मार्गावरून धडक मोर्चा प्रांत अधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. या मोर्चामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर विचारांच्या संघटना, पक्ष सामील झाले होते. प्रांताधिकारी उत्तम दिघे यांना निवेदन देऊन राज्य सरकार व केंद्र सरकार यांचा निषेध व्यक्त केला. तसेच या घटनामधील समाजकंटक तसेच आरोपींना अटक करून कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी केली गेली. मधुकर बापू शेसवरे, प्राध्यापक सुकुमार कांबळे सर, मिलिंद दादा कांबळे, अशोक कांबळे, एजाजभाई मोमीन, जैलाब शेख, महावीर तात्या कांबळे, नवीन कुमार कांबळे, अशोक शास्त्री, अनिकेत ढाले, स्वप्नील खांडेकर, देवा कांबळे, राम कांबळे इत्यादी असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आज मिरज शहरामध्ये छत्रपती जोशाबा विचार मंचच्या वतीने माननीय प्रांत कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला. त्या मोर्चाचं कारण होतं परभणी येथील झालेली घटना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या हातामध्ये असलेली संविधान प्रत एक व्यक्ती येऊन फोडतो आणि प्रशासन त्याला माथेपुरी घोषित करतो आणि त्याच पद्धतीनं त्याचा निषेध करणाऱ्या आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना पोलीस प्रशासनानं रॉडनी आणि काठ्यांनी मारहाण करून ते सांगतात की त्याला अटॅक आलेला आहे. हे प्रशासनाची दुपट्टी भूमिका आणि प्रशासन हे आम्हाला योग्य वाटत नाही, कारण हे प्रशासन सामान्य नागरिकाला न्याय दिला असं कुठे दिसत नाही. त्या पद्धतीनं आम्ही या प्रशासनाला आव्हान करतोय आणि सांगू इच्छितोय, येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही असंच वागत राहिला तर तुम्ही लक्षात ठेवा, ज्या पद्धतीनं तुम्ही वागाल त्या पद्धतीनं आम्हाला वागावं लागेल. तुम्ही सर्वसामान्यांवर हात उचलला तर आम्हाला सुद्धा त्या पद्धतीनं भूमिका घ्यावी लागेल. तर या पद्धतीनं अराजकता माजू नये याची खबरदारी तुम्ही घेतली पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये उद्रेक व्हायला जास्त वेळ लागणार नाही, याची खबरदारी महाराष्ट्र प्रशासनाने घेतली पाहिजे. मिरज शहरामध्ये जे मोर्चा निघाला तो मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते डॉक्टर प्रांत कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. त्या मोर्चाचं स्वरूप सर्वच पक्षीय संघटना या सर्वांना आपण एकत्र बोलवून हा मोर्चा काढण्यात यशस्वी झालेला आहे. त्याचबरोबर या प्रशासनाच्या विरोधात जे परभणीमधील घटना घडल्या त्याच्या निषेधार्थ आणि या संसदीय लोकशाहीमध्ये जे सर्वोच्च पदावर काम करणार आहेत ते अमित शहा डॉक्टर बाबासाहेबांच्या बद्दल जे उद्गार काढले ते या देशाला न शोभणारे असे उद्गार काढले. म्हणजे सर्वोच्च पदावर काम करणारी व्यक्ती जर अशा पद्धतीने बोलत असेल तर याचा निषेध छत्रपती जोशाबा विचार मंचाच्या वतीने आम्ही करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये प्रशासनानं ज्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीने काम करावं अशी आमची अपेक्षा आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.